या संजय, चला वर जाऊ. थोडे घेते ते बाईटमध्ये. नाही असू द्या, तुम्ही आले. सारोगते साहेबांना आमची विनंती आहे की सारोगते साहेब, आपण सामाजिक बांधिलकी जपताय, सर्वांच्या उपयोगी पडताय. आतापर्यंत आपण चांगलं काम केलेलं आहे, पण आम्ही डॉक्टर साहेब सारोगते सरांना आम्ही विनंती करतोय की साहेब, आता गावामध्ये डेंग्यूची साथ आलेली आहे, तुमच्या आशा वर्कर असतील त्यांना गावामध्ये प्रत्येक घरामध्ये तपासणीसाठी आशा वर्करला पाठवा, जेणेकरून डेंग्यूच्या साथीचा प्रसार होणार नाही. आणि ओतूरमध्ये डेंग्यूच्या साथीचे किती रुग्ण आहेत याची नोंद केली जाईल. मी सारोगते सरांना विनंती करतो आहे की साहेब, उद्यापासून किंवा आजच बसून आपण डेंग्यूच्या संदर्भात आशा वर्करच्या पाठीमागे लागून त्यांना ओतूर शहरात आणि वाड्या तोड्यांमध्ये पाठवा आणि डेंग्यूची आज परिस्थिती काय आहे, कोणाच्या घरामध्ये किती पेशंट आहे याची नोंद घेऊन त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू करा. जोपर्यंत आमचा श्वास आहे आणि मनसे आम्ही काम करत राहू तोपर्यंत आम्ही याची दखल घेणार आणि सर्वसामान्य नागरिकांना आम्ही न्याय देणार.
पुढच्या घटनेची, गंभीर घटनेची आपण वाट पाहणार आहोत का?
आम्ही वाट नाही बघणार. डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर साहेब, तुम्ही आजपासून पेशंटबरोबर, सर्वसामान्य नागरिकांबरोबर त्यांना चांगली वागणूक द्या, त्यांना चांगली ट्रीटमेंट द्या, त्यांना हाडतूड करू नका. हे डॉक्टर साहेबांना, डोंगरे साहेबांना आम्ही हात जोडून विनंती केलेली आहे. जोपर्यंत पेशंटला हात लावला जात नाही, त्याची नाडी तपासली जात नाही, तोपर्यंत त्याच्या पल्स काय पडतात, त्याला काय आहे ते कळत नाही.
पण हा अपवादात्मक प्रकार ओतूरच्या दवाखान्यामध्ये होतोय.
ती डोंगरे डॉक्टर डोंगरे साहेबांची चूक आहे. त्यांनी पेशंटला कोणत्याही प्रकारचा हात न लावला नाही, प्रथमोपचार केला नाही.
चूक झाली आहे किंवा नाही झाली किंवा नक्की काय प्रकार घडला, आपल्याला काय म्हणायचं आहे या सगळ्या प्रकाराबद्दल, आपल्याला काय म्हणायचं?
या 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 यापूर्वी पण इथं सर्पदंशाचे खूप सारे पेशंट आलेले आहेत. आम्ही त्यांना स्टेबल करूनच पाठवतो. पण ह्या पेशंटमध्ये ना, ह्या पेशंटला अत्याधुनिक अ, सेवेची गरज होती, जी ऑक्सिजन म्हणा, व्हेंटिलेटर म्हणा किंवा अजून हे टेस्ट डोस एस व्हीचा घेण्याची तिला वेळ नव्हता तिच्याकडे. तिला सध्या हेमोडायनामिकली स्टेबल करण्याची खूप गरज होती, त्यामुळे तिला पुढे टाक पाठवण्याचा अ, निर्णय घेतला होता त्यावेळेस.